नमस्कार मित्रांनो, पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. फार्मवर विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बिटलच्या 3 शेळ्या आणि 4 पिल्लं बोकड. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आणि कोणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा शेळ्या आणि पिल्लं. मित्रांनो, ही एक शेळी पहा, याच्यानंतर 2 शेळ्या आणि शेवटी 4 पिल्लं बोकडही दाखवले जातील. तर ही शेळी आहे 8 दातावर, उंची 37 इंच, वजन 60 किलो. ही 2 महिने गाभण आहे. टॉप क्वालिटी बीटल, क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाचे ठेवण टॉप क्वालिटीमध्ये आहेत तिन्ही शेळ्या आणि 4 बोकड. तर ही शेळी पाहिली आपण. हिच्यानंतर ही डावीकडची आहे 6 दातावर, उंची 35, वजन 40 किलो आणि उजवीकडची आहे 8 दातावर, उंची 36 प्लस, वजन 55 किलो. या दोन्ही शेळ्या खाली आहेत, 6 दात आणि 8 दात, उंची 35 36 प्लस. या दोन शेळ्या, सुरुवातीची एक शेळी आणि हे 4 पिल्लं पहा. हे बोकड आहेत चारी, 2 ते 2.5 महिन्याचे आहेत, वजन 12 ते 15 किलो. पाटील गोट फार्म, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे 7030540058. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.